नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो, हरतालिकेच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये, उपवास कसा करावा, उपवास कसा सोडावा, ही संपूर्ण माहिती ही आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हरतालिकेच्या दिवशी विवाहित महिला ह्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी निर्जला उपवास करतात, ज्याच्यामध्ये पाणी किंवा अन्नसुद्धा ग्रहण केलं जात नाही. या दिवशी गणपती, शिव आणि पार्वतीची मूर्ती तयार करून पूजा करतात. उपवासामध्ये काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाहीत. त्याचबरोबर घरामधील मोठ्यांचा अपमानसुद्धा करायचा नाही आणि सकाळच्या वेळेमध्ये फळं खाणं हे टाळायचं आहे. उपवास सोडताना पाणी, नारळ पाणी किंवा लिंबू पाणी यांसारखे पेय हे घ्यायचे आहेत. यावर्षी हरतालिका तीज म्हणजे हरतालिकेचं व्रत हे 26 ऑगस्ट 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. तृतीया तिथी समाप्त 26 ऑगस्ट दुपारी 1:54, त्यामुळे हरतालिका व्रत हे 26 ऑगस्ट रोजी ठेवण्यात येणार आहे. तर ताईंनो, हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे? तर हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला निर्जला उपवास करायचा आहे. हरतालिकेचा दिवस हा पूर्णपणे निर्जळी आणि अन्न न खाता पाळायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजासुद्धा करायची आहे. सात्विक आहार, उपवासाच्या आधी सात्विक आहार घ्यायचा आहे आणि पूजा साहित्याचीही पूर्ण तयारी करून घ्यायची आहे. निर्जला उपवास करणं जर का तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त फळं आणि पेय असे खाऊ शकता. हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी ह्या टाळायच्या आहेत. तर तुम्ही त्या दिवशी काय करायचं नाही, तर सर्वात प्रथम तुम्ही अन्नग्रहण हे टाळायचं आहे. उपवास करताना कोणत्याही प्रकारचं अन्न हे खायचं नाही. फळं खाणं टाळा. सकाळी फळं खाणं हे टाळावं, कारण याच्यामुळे व्रत हे पूर्ण होत नाही. काळे कपडे घालणं हे टाळायचं आहे. तुम्हाला त्या दिवशी काळ्या रंगाची कपडे आणि बांगड्या घालणं टाळायचं आहे. घरातील मोठ्यांचा अपमान करणं किंवा कोणाला वाईट बोलणं, कोणाचा तिरस्कार करणं, कोणाची निंदा करणं ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. त्यानंतर उपवासादरम्यान तुम्हाला मांसाहारसुद्धा टाळायचा आहे. काही जण पाणी पिऊन हा उपवास करतात, तर काही दूध पिऊन आणि काही जण फळांचं सेवन करून हा उपवास करतात. जर का तुम्हाला शक्य नसेल, असा उपवास करणं शक्य नसेल, तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन, जसं की बटाटा किंवा साबुदाणा खिचडी हे पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता किंवा फळं खाऊनसुद्धा उपवास करू शकता. आणि उपवास सोडताना तुम्हाला उपवास सोडताना दही, ताक हे तुम्ही घेऊ शकता. उपवासाच्या दिवशी सफरचंद, डाळिंब, अननस, केळी हे तुम्ही खाऊ शकता. जास्तीत जास्त पेय पदार्थांचा सुद्धा तुम्ही पेय पदार्थसुद्धा घेऊ शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, त्यानंतर डाळिंबाचा रस हे तुम्ही घेऊ शकता. काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, मनुके हे याचंसुद्धा तुम्ही सेवन करू शकता. परंतु ताईंनो, तुम्हाला उपवासाच्या दिवशी एक गोष्ट करायची आहे. उपवासाच्या दिवशी तुम्हाला चिडचिड, राग करणं हे टाळायचं आहे. रागावरती पूर्ण नियंत्रण ठेवायचं आहे आणि ठेवण्याचा प्रयत्नसुद्धा करायचा आहे. कारण जास्तीत जास्त हे शांत राहा तर त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या व्रताचं फळ हे नक्कीच मिळणार आहे. आणि आपल्या बोलण्यामुळे कोणाचंही मन दुखवलं जाणार नाही याची काळजीसुद्धा घ्या. तर ताईंनो, हरतालिकेच्या व्रतामध्ये तुम्हाला काही कामं आहेत ते कामं आवर्जून करायची आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही हरतालिका व्रतामध्ये प्रथम गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. कारण गणपती बाप्पांची जर का तुम्ही पूजा केली तर तुमचं व्रत हे कुठल्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतं. आणि ज्या महिला ह्या हरतालिकेचं व्रत करणार आहेत तर त्या महिलांनी या दिवशी या व्रताची कथा ही आवर्जून ऐकली पाहिजे. हरतालिका हे तिचं व्रत उपवासाची कथा ऐकल्याशिवाय हे अपूर्ण आहे. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा आणि संपूर्ण वातावरण हे भक्तिमय बनवावे. उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी घरच्या पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावायचा आहे आणि हा दिवा किमान 24 तास तरी जळत ठेवला पाहिजे. हरतालिका व्रताचा उपवास हा महिला दुसऱ्या दिवशी सोडतात. तर उपवास हा कसा सोडायचा, तर दुसऱ्या दिवशी रुईच्या पानाला तूप लावून ते चाटता आणि नंतर मग महिलांनी हा उपवास सोडायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती जर का माहितीपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.